नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गुन्हेगार कितीही शातीर असला तरी पोलीस त्याच्या दसपट हुशार असतात आणि गुन्हा घडल्यानंतर पोलीस नेहमी गुन्हेगाराने कोणता पुरावा सोडलाय का हाच तपास करत असतात. अशाच एका डीमार्टच्या कागदी बिलावरून हिंगोली पोलिसांनी सुतावरून स्वर्ग गाठत एका अनोळखी महिलेचा खुनाचा तपास करत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या आहेत. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारामध्ये चोवीस डिसेंबर रोजी अज्ञात महिलेचा मृतदेह एका बॅगेत आढळून आला होता. या महिलेची कोणतीही ओळख पटलेली नव्हती, त्यामुळे या खुनाचा तपास करणे कठीणच होते. कोणताही सुगावा लागत नसल्याने पोलीस पुन्हा घटनास्थळी गेले. तेथील संपूर्ण परिसराची पाहणी केली असता त्यांना तिथे एका डीमार्टचे कागदी बिल आढळून आले आणि याच बिलावरून सुरू झाला पोलिसांचा तपास. बिलावरील तारीख पाहिली आणि त्या दिवशीचे डीमार्टमधले सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. यात हे जोडपं आढळून आलं. यावरून पहिले पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. आरोपी होता श्रीकांत विलनवार, राहणार मूळ नांदेडचा, परंतु तो आपल्या प्रेयसीसोबत छत्रपती संभाजीनगर येथे रिलेशनशिपमध्ये राहत होता. नेमकं या दोघांची लव्ह स्टोरी कशी आहे ते आपण जाणून घेऊयात. एस टी बसमध्ये प्रवास करत असताना अलका बेंद्रे आणि श्रीकांत विलनवार या दोघांची ओळख झाली. एकमेकांचे मोबाईल नंबर दिल्याने दोघांचे रोजच बोलणे होऊ लागले आणि अशा बोलण्यातून ओळख वाढली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. हे दोघेही एकमेकाच्या प्रेमात आकंठ बुडाले आणि एकमेकाशिवाय राहू शकत नव्हते. त्यासाठी दोघेही छत्रपती संभाजीनगरमध्ये रिलेशनशिपमध्ये राहू लागले. यांच्या रिलेशनशिपला अवघे नऊ महिने झाले होते आणि दोघात रोजच वाद होऊ लागले. तेवीस तारखेला रात्री या दोघात जोराचं भांडण झालं, पण रात्रीचंच दोघांचे भांडण देखील मिटले. परंतु श्रीकांतच्या डोक्यातील रागाची आग कमी झाली नव्हती. मात्र तो तिला सोडू देखील शकत नव्हता. त्यासाठी तो तिला संपवण्याच्या विचारात होता. वार मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी तिला गोड बोलून तो डीमार्टमध्ये शॉपिंगला घेऊन गेला आणि तिथून घरी आल्यावर तिचा गळा आवळून खून केला. आता आपण पोलिसांना सापडू नये यासाठी त्याने लगेच एका बॅगेत तिचा मृतदेह घातला आणि निघाला बाहेर. मात्र त्याला लवकर बस मिळाली नाही. बस मिळाली ती औंढा नागनाथला जाणारी. त्या बसने तो गेला, मात्र गावाच्या अलीकडील गावात म्हणजेच वगरवाडीमध्ये उतरला. रात्रीच्या अंधारात त्याने बॅग रानात फेकली आणि सुरू झाला पोलिसांचा खेळ. सहा दिवसांनी औंढा पोलिसांनी योग्य तपास करत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या आहेत.